सांगली सह्याद्री नगर येथे भर दिवसा रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा खून. सांगली सह्याद्री नगर येथे अय्यगार बेकरी कारखान्यासमोर भर दिवसा रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा खून करण्यात आला. मयत मुबारक असीउल्ला शहा, वय वर्ष 42, राहणार प्रकाशनगर, अहिल्यानगर, सांगली याचा धारदार हत्यार व दगडाने ठेचून खून करण्यात आला. खून करून हल्लेखोर पसार झाले आहेत. पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करत आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी सांगलीहून आलोक कडाळे.
आज रोजी अराउंड संध्याकाळी 4:30 वाजता संजयनगर हद्दीमधलं मंगळवार बाजार सह्याद्रीनगर परिसरामधलं एक खून झालेले आहेत. मयताचे नाव आहेत मुबारक शाह, 42 वर्ष आहे त्यांच्या उमर. त्याच्यामध्ये आम्ही पुढील तपास करीत आहोत.